कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ परिसरात मोठ्या प्रमाणात गुटखा विक्री होत असून या ठिकाणी विक्रीसाठी गुटख्याचा साठाही केला जात असल्याची माहिती कल्याण परिमंडळ 3चे DCP Sachin Gunjal यांना मिळाली होती. यावरच कारवाई करत आज पहाटे कल्याण कोळसेवाडी पोलिसांनी विठ्ठलवाडी परिसरातील गायकवाड चाळीमधील एका रूममध्ये छापा टाकत 7 लाखाचा बेकायदेशीर सुगंधित पान मसाला आणि गुटखा जप्त केला आहे. पोलिसांच्या माहितीनुसार आरोपी मनीष कुमार यादव आपल्यासह 4 इतर आरोपींची टोळी तयार करून या 5 जणांची टोळी मिळून अवैधरित्या मोठ्या प्रमाणात गुटख्याचा साठा करत तो कल्याण, डोंबिवली व इतर परिसरातील पानटपरीवरती विक्री करत असून पोलिसांची चाहूल लागताच या आरोपीने आपला माल सदर ठिकाणी ठेवून पळ काढला असून या 5 जणांच्या टोळीला पकडण्यासाठी पोलिसांनी 2 विविध पथके तयार केले असून ते पथक या आरोपीचा शोध घेत आहे.
रात्री मान्य DCP सरांकडनं इन्फॉर्मेशन आली की सरांना गुप्त बातमीदारांनी माहिती दिली DCP सरांना की कोळसेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये विठ्ठलवाडी मंजुला बिअर बारच्या मागे या ठिकाणी गायकवाड चाळीमध्ये अवैध गुटखा साठवणूक करून ठेवली व त्याची विक्री करतायत अशी बातमी सरांना मिळाली. सरांनी ती आम्हाला आदेश केला की तुम्ही जाऊन तात्काळ कारवाई करा. त्या अनुषंगाने API Pagare, PSI Chaure तसेच PSI Jadhav व यांच्यासह टीम यांनी जाऊन तिथे धाड टाकली रात्रीच आणि त्या ठिकाणी एकूण 6,07,06,000 रुपयाचा गुटखा, विमल गुटखा आणि तंबाखू असं साहित्य मिळून आलेलं आहे. तो गुटखा जप्त करण्यात आलेला आहे. त्या दरम्यान जेव्हा रेड केली त्यावेळेस आरोपी तिथून फरार झालेला आहे. त्याच्यामागे 2 पथक आम्ही पाठवलेले आहेत. सायंकाळपर्यंत त्यालाही अटक करू आम्ही. तो जो मेन मालक आरोपी आहे मनीष, त्याच्यासोबत अजून त्याचे 4 साथीदार मनीष कुमार श्यामकरण यादव याचा तो माल आहे, परंतु त्याला त्याचे 4 साथीदार आहेत. त्याच्यामध्ये इसरार आहे अहमद, विनोद गंगवानी, मुकेश आणि शिवम मदेशिया असे चौघं त्याचे साथीदार आहेत, जे चौघं मिळून हा व्यवसाय करतात आणि कोळसेवाडी आणि कल्याण पूर्व पश्चिममध्ये त्याचे पानटपऱ्यांवर जाऊन विक्री करतात. तरी त्यांना रात्री आमच्या अंमलदारांनी बातमीच्या आधारे व माननीय DCP सरांच्या मार्गदर्शनामुळे रेड केलेली असून मुद्देमाल जप्त करण्यात आला, गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील कारवाई करीत आहोत.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.